मिरजेत शिडी धार्मिक विधीने सहाशे पन्नासाव्या मिरासाहेब दर्गाच्या उरुसाला सुरुवात मंडप डेकोरेटर्स संघटनेने मिरवणूक काढून दर्गा परिसरात विद्युत रोषणाई कामाला सुरुवात मिरजेतील हिंदू मुस्लिम एकाचे प्रतीक असलेले हजरत ख्वाजा शमणा मिरासाहेब यांच्या सहाशे पन्नासाव्या उरुसला आजपासून सुरुवात झाली आज चंद्र दर्शन झाल्यानंतर दर्गाला शिडी लावून उरुसाच्या धार्मिक विधीला सुरुवात झाली उर्सच्या अनुषंगाने सर्वप्रथम दर्गा परिसराला विद्युत रोषणाईने सजावट केले जाते विद्युत रोषणाईसाठी मिरजेतील सर्व धर्माचे मंडप डेकोरेटर्स याचा पुढाकार असतो या मंडप डेकोरेटर्स यांनी आपल्या विद्युत रोषणाई साहित्याची मिरवणूक काढून आपल्या कामाला सुरुवात केली गेले सात वर्षे एक रुपया मोबदला न घेता मंडप डेकोरेटर्स संघटना ही मिरासाहेब दर्गा आपली सेवा देत आहेत आज ओरुसाची सुरुवात झाल्याने हजारोंच्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित होते याबाबत अधिक माहिती दर्गा खाद्यमाचे अजगर शरीफ मसलत यांनी दिली आहे

सालाबाद या वर्षी यावर्षी साहेबाचा सहाशे पन्नासावा उरुस पंचवीस जानेवारीला असून आजपासून उर्साला सुरुवात झालेली आहे त्याबद्दल मी सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना दर्गा खादिम जमातर्फे उरुसाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो आज या ठिकाणी चंद्रदर्शन झाल्यानंतर शिडी लावून या ठिकाणी उरुसाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे तसेच या वेळेला हजारोच्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधव यावेळी उपस्थित होते तसेच गेली सात वर्षापासून हजरत खाजा शमना मिरा मंडप डेकोरेशन मिरज या संघटनेकडून सर्व मिरजेचे मंडप यांनी सात वर्षापासून मोफत या ठिकाणी उरुसामध्ये लाईटिंग करण्याचा उपक्रम केला एकही रुपयाचं मानधन न घेता स्वकशीनेच पदराचे पैसे घालून पदरचे पैसे घालून तसेच बदरच्या पैशाने या ठिकाणी लाईटिंगचं साहित्य आणून या ठिकाणी सात वर्षापासून ते या ठिकाणी लाईटिंग करत आहे त्याबद्दल त्यांचा दर्गा खातीम तर्फे आभार मानतो तसेच त्यांनी उरुसाच्या आज उरुसाची सुरुवात झाल्यामुळे आज त्यांनी सर्व लाईटिंग साहित्याचा आणि गलेबची मिरवणूक काढून या ठिकाणी दर्ग्याला गरेब अर्पण केलं आणि लाईटिंगची काम सुरुवात केलेली आहे त्यांनी तसेच दर्गा खातीम तर्फे येणाऱ्या उरुसामध्ये भाविकांची स्वयंभाव म्हणून सर्व पद्धतीचे जे काय लागत ते सर्व या ठिकाणी कामं चालू आहेत आणि काटेकोरपणाचं नियोजनसुद्धा पोलीस खात्याकडनं तसेच दक्षता म्हणून दर्गा खादीन जमात करणं सर्व पद्धतीचे जे जे व्यवस्था आहेत त्या ठिकाणी बावीपंचांची चांगली करता येईल ते करण्याचं काम दर्गा खादीन जमाती केलेली आहे आणि सर्व कामं या ठिकाणी उरुषाच्या निमित्तानं दर्गा खादीनतर्फातर्फे चालू आहेत आणि येणाऱ्या पंचवीस तारखेच्या उर्सवाला सर्व हिंदू मुस्लिम भाविकांनी या ठिकाणी उरुसामध्ये यावं आपली हजेरी लावी अशी मी गरगाखाजीन जमातर्फे आवाहन करतो